नमस्कार मित्रांनो, Swaragauri Techno यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये कापसाची आवक सुरू झालेली असून सद्यस्थितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून शेती व कापूस बाजारभाव संबंधित महत्त्वाच्या व्हिडिओची लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील. तर चला सर्वप्रथम बघूया महाराष्ट्रातील सावनेर या ठिकाणच्या कापसाचे बाजारभाव. या ठिकाणी आज पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली असून कापसाला साधारणपणे सहा हजार पाचशे रुपये बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतरची बाजारपेठ बघूया मित्रांनो, कळमेश्वर या ठिकाणी सहा हजार सातशे पंचवीस रुपये तर सावनेरमध्ये सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने मध्यम स्वरूपाचा कापूस आज विकला गेलेला आहे. त्यानंतरची बाजारपेठ बघूया, मानवत या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल तर नरखेड येथे सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री झालेली आहे. त्यानंतरची बाजारपेठ आहे बघा भोकर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळाला तर राळेगावमध्ये सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज झालेली आहे. मित्रांनो, समोरची बाजारपेठ आहे वर्धा या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास रुपये तर किल्ले धारूर या ठिकाणी सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज झालेली आहे. त्यानंतर राळेगावमध्ये बघा सात हजार दोनशे पंच्याण्णव आणि परभणीमध्ये सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री आज झालेली आहे. यानंतरची बाजारपेठ बघूया आपण आता वर्धा या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने तर संभाजीनगरमध्ये सिल्लोड या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने आज कापसाची विक्री झालेली आहे. राजुरामध्ये बघा सात हजार दोनशे रुपये तर सिंधीमध्ये सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. त्यानंतरची बाजारपेठ बघूया देऊळगाव राजा बुलढाण्यामधील सात सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल तर पुलगावमध्ये सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री सुरू आहे. हिंगणामध्ये बघा सात हजार दोनशे पन्नास रुपये तर वरुडमध्ये सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री सुरू आहे. यवतमाळमध्ये बघा सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल तर बोरगाव मंजूमध्ये सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. आपल्याला सुद्धा आपल्या परिसरातील बाजारभावांची माहिती असल्यास कमेंटद्वारे कळवा. आपल्या बाजारभावांची माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये देऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.